बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. संसदेचं हिवाळी अधिवेशन एक डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू होईल आणि एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालेल. संपूर्ण अधिवेशनात पंधरा बैठका होतील अशी घोषणा केंद्रीय संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी शनिवारी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर केली. रिजिजू म्हणाले, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी एक डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशन घेण्याच्या सरकारच्या प्रस्तावाला मान्यता दिली आहे. आपल्या लोकशाहीला बळकटी देणाऱ्या आणि लोकांच्या आकांक्षा पूर्ण करणाऱ्या फलदायी अधिवेशनाची आम्हाला अपेक्षा आहे. हे लक्षात घ्यावं की संसदेचं मागील पावसाळी अधिवेशन एकवीस जुलै ते एकवीस ऑगस्टपर्यंत चाललं होतं. अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी राज्यसभेचे तत्कालीन उपसभापती जगदीप धनखड यांनी राजीनामा दिला. त्यानंतर ऑपरेशन सिंदूर आणि बिहारमधील एस I आरवर चर्चा करण्याच्या मागणीसाठी विरोधकांच्या निदर्शनामुळे संपूर्ण अधिवेशन विस्कळीत झालं. या अधिवेशनात एकूण एकवीस बैठका झाल्या. लोकसभेत एकशे वीस तास चर्चा करण्याचं नियोजन होतं, परंतु त्यासाठी फक्त सदतीस तासच वेळ देण्यात आला. राज्यसभेत फक्त एक्केचाळीस तास चर्चा झाली. लोकसभेत बारा आणि राज्यसभेत पंधरा विधेयकं मंजूर झाली. सर्वात जास्त चर्चेत आलेले विधेयक म्हणजे घटना दुरुस्ती विधेयक, जे अटकेत असलेले पंतप्रधान, मुख्यमंत्री आणि मंत्र्यांना काढून टाकेल. ते जेपीसीकडे पाठवण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पार्थ पवार यांच्याशी संबंधित भूखंड घोटाळ्यात नियमानुसार कारवाई करणार असल्याचे स्पष्ट केले आहे. प्रस्तुत प्रकरणात अनेकांवर गुन्हा दाखल झाला आहे. भविष्यातही या गुन्ह्याचा तपास सुरू असताना त्यात कुणाचा सहभाग आढळला तर त्याच्यावर कारवाई होईल. या प्रकरणी कुणालाही वाचवण्याचा प्रयत्न केला जाणार नाही, असे ते म्हणाले. त्यांच्या या भूमिकेमुळे पार्थ यांचा पाय आणखी खोलात जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार हे एक हजार आठशे कोटीची जमीन अवघ्या तीनशे कोटीत घेतल्याप्रकरणी अडचणीत सापडलेत. विरोधकांनी या प्रकरणी अजित पवारांवर टीकेची झोड उठवत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत एक चौकशी समिती स्थापन केली आहे. या समितीचा अहवाल महिन्याभरात आल्यानंतर सरकार या प्रकरणी योग्य ती कारवाई करेल. पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी या प्रकरणी पार्थ पवारांवर गुन्हा का दाखल झाला नाही हे मुख्यमंत्र्यांनाच विचारा, असे विधान करत सरकारला कोंडीत पकडले आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपरोक्त स्पष्टोक्ती दिली आहे. ते म्हणाले, मी या प्रकरणी यापूर्वीच अगदी स्पष्टपणे कारण सांगितले आहे. हा एफ आर आय आहे. एफ आर आयचा अर्थ असतो फास्ट इन्फॉर्मेशन रिपोर्ट. या रिपोर्टमध्ये जे सिग्नेटरीज असतील, जे वेंडर्स असतील व ज्यांनी मान्यता दिल्या असतील त्यांच्यावर गुन्हा दाखल होतो. त्यामुळे जे काही त्या कंपनीचे ऑथराइज सिग्नेटरीज होते, ज्यांनी हा सर्व व्यवहार केला, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. याशिवाय सरकारच्याही ज्या लोकांनी यामध्ये मदत केली त्यांच्यावरही या प्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. त्यामुळे आमचा कुणालाही वाचवण्याचा प्रयत्न नाही, काही वाचवण्याचे कारणही नाही.
जे झाले ते नियमानुसार झाले आहे. मी यापूर्वीही सांगितले की या गुन्ह्याचा तपास सुरू असताना त्यात कुणाचा सहभाग आढळला तर आपल्याला कारवाई करावीच लागते. त्यामुळे अतिशय नियमानुसार ही कारवाई करण्यात आली आहे, असे फडणवीस म्हणाले.
भाजप नेते आणि माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी शिवसेना नेते उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. दोघे भाऊ आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी एकत्र बोलत आहेत, पण सत्तेवर येण्याची ताकद त्यांच्यात नाही, असा टोला राणेंनी लगावला. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी राज्यासाठी काहीच केलं नाही, त्यांचं अस्तित्व संपत चाललंय आणि आता त्यांच्या हाती फक्त भाषणं उरली आहेत, अशी टीका करत राणेंनी ठाकरे बंधूंवर निशाणा साधला. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकीय समीकरण पुन्हा एकदा बदलण्याच्या मार्गावर दिसत आहे. कणकवली नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेचे दोन्ही गट, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील गट आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील गट एकत्र येण्याची शक्यता व्यक्त केली जाते. शहर विकास आघाडी या नावानं दोन्ही गट मिळून ही निवडणूक लढवू शकतात, अशी चर्चा रंगतीये. नुकतीच कणकवलीत झालेल्या गुप्त बैठकीमुळे या चर्चांना अधिक जोर आला. या बैठकीत माजी आमदार वैभव नाईक, माजी आमदार राजन तेली तसंच स्थानिक नेते सुशांत नाईक, संदेश पारेकर आणि सतीश सावंत उपस्थित होते. नगरपंचायतीसाठी संभाव्य आघाडी आणि उमेदवार निवड यावर प्राथमिक चर्चा झाल्याचं सूत्रांनी सांगितलं. या चर्चेच्या पार्श्वभूमीवर भाजप नेते आणि माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी शिवसेना शिंदे गटाला थेट इशारा दिलाय. सिंधुदुर्गमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत बोलताना राणे म्हणाले की जर शिंदे गटानं ठाकरे गटाशी हातमिळवणी केली तर आम्ही रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात शिंदे गटाशी सर्व संबंध तोडू. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की विशाल परब आणि राजन तेली मला मनापासून मान्य नाहीत, मी त्यांचा नेहमी विरोध करेन. राणेंनी यावेळी एकनाथ शिंदे यांनाही लक्ष्य केलं आणि ज्यांना सगळ्यांनी टाकून दिलं त्यांना शिंदे का गोळा करतोय असा थेट प्रश्न उपस्थित केला. तसंच त्यांनी पुढे इशारा देत म्हटलं की विशाल परब मला भेटला तर ब्रेकिंग न्यूज मिळेल अशा शब्दात त्यांनी अप्रत्यक्ष धमकीच दिली.
राज्यातील महिलांसाठी सुरू करण्यात आलेल्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना सरकारकडून मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. या योजनेत महिलांना दरमहा आर्थिक सहाय्य दिले जाते. मात्र पुढचा हप्ता मिळण्यासाठी लाभार्थ्यांनी आपले ई केवायसी पूर्ण करणे आवश्यक आहे. सरकारने या प्रक्रियेची अंतिम तारीख अठरा नोव्हेंबर निश्चित केली आहे, परंतु आतापर्यंत केवळ ऐंशी लाख महिलांनीच केवायसी पूर्ण केली अशी माहिती मिळाली आहे. अजून लाखो महिला या प्रक्रियेत सहभागी झालेल्या नाहीत, त्यामुळे अनेकांकडून केवायसीची मुदतवाढ मागणी होत आहे. दरम्यान महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी या संदर्भात महत्त्वाचे विधान केले आहे. त्यांनी सांगितले की आतापर्यंत सुमारे ऐंशी लाख महिलांचे ई केवायसी पूर्ण झाले आहे. अठरा नोव्हेंबरपर्यंत आणखी लाभार्थ्यांचे केवायसी पूर्ण होतील अशी अपेक्षा आहे. मात्र जर सर्वांनी प्रक्रियेत भाग घेतला नाही तर परिस्थिती पाहून सरकार योग्य निर्णय घेईल. त्यांच्या या वक्तव्यानंतर केवायसीची मुदतवाढ होण्याची शक्यता अधिक बळावली आहे.
महिलांच्या सुविधेसाठी सरकारने केवायसी प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने सुरू केली आहे. लाभार्थ्यांना Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन आवश्यक माहिती भरून केवायसी करावी लागते. मात्र अनेक महिलांना या प्रक्रियेत अडचणी येत आहेत. काही वेळा वेबसाईट लोड होत नाही तर काही वेळा ओ टी पी मिळत नाही. त्यामुळे महिलांकडून तक्रारी वाढल्या होत्या. या समस्या लक्षात घेऊन सरकारने आता प्रक्रिया अधिक सुलभ केली आहे. आधी दररोज पाच लाख महिला केवायसी करू शकत होत्या, पण आता ती क्षमता वाढवून दहा लाख महिलांपर्यंत करण्यात आली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांचा कथित भूखंड घोटाळा हा एक गंभीर विषय असल्याचं म्हटलंय. पार्थ पवारांचं प्रकरण एक गंभीर विषय आहे. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असं जाहीरपणे सांगितलं की मुख्यमंत्री एखादा विषय गंभीर असल्याचं सांगत असतील तर त्यासंबंधी चौकशी करून वास्तव स्थिती समाजापुढे ठेवली पाहिजे, असं ते म्हणाले. अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार हे अठराशे कोटींची जमीन अवघ्या तीनशे कोटीत घेतल्याप्रकरणी अडचणीत सापडलेत. विरोधकांनी या प्रकरणी अजित पवारांवर टीकेची झोड उठवत त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत एक चौकशी समिती स्थापन केली आहे. या समितीचा अहवाल महिन्याभरात आल्यानंतर सरकार या प्रकरणी योग्य ती कारवाई करेल. या पार्श्वभूमीवर शरद पवारांनी शनिवारी अकोल्यात पत्रकारांशी संवाद साधताना या मुद्द्यावरील आपली भूमिका स्पष्ट केली आहे. शरद पवार म्हणाले, सरकारनं कालच या प्रकरणी एक समिती स्थापन केली आहे. ही समिती एका महिन्यात आपला अहवाल सरकारला सादर करेल. हा अहवाल प्राप्त झाल्यानंतर काय होतं ते पाहू. पण राज्यात भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांचं सरकार आहे. देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आहेत. त्यांनी चौकशी समिती स्थापन केली आहे. ते पुढे कोणतं पाऊल उचलतात हे पाहावं लागेल. पत्रकारांनी यावेळी पवारांना या प्रकरणी अजित पवारांना जाणीवपूर्वक घेरण्याचा प्रयत्न होतोय का असा प्रश्न केला. त्यावर शरद पवारांनी आपल्याला हे सांगता येणार नसल्याचं स्पष्ट केलं. हे मला सांगता येणार नाही, हा पण एक गंभीर विषय असं मुख्यमंत्र्यांनी जाहीरपणे सांगितलं. मुख्यमंत्री एखादा विषय गंभीर सांगत असेल तर त्यासंबंधी चौकशी करून वास्तव स्थिती समाजापुढे ठेवली पाहिजे. हे काम त्यांनी करावं अशी अपेक्षा आहे, असं ते म्हणाले.
अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना कर्जमुक्ती मिळेपर्यंत सत्ताधारी महायुतीला वोटबंदी करा वोटबंदी करा असे आवाहन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज मराठवाड्यातील शेतकऱ्यांना केले. कर्जमुक्त होईपर्यंत महायुतीला वोटबंदी करा. जोपर्यंत कर्जमाफी होत नाही तोपर्यंत महायुतीला मत नाही. जोपर्यंत विम्याचे पैसे मिळत नाहीत तोपर्यंत महायुतीला मत नाही असा निर्णय या प्रकरणी गावागावांनी मिळून घ्यावा, असे फलकही आपापल्या गावात लावावेत असे त्यांनी म्हटले आहे. उद्धव ठाकरे यांच्या मराठवाडा दौऱ्याचा आजचा शेवटचा दिवस आहे. त्यांनी आज परभणी जिल्ह्यातील मानवतच्या ताडबोर गावातील शेतकऱ्यांशी संवाद साधला. ते म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नोटबंदी केली होती, तशी तुम्हाला महायुती सरकारसाठी वोटबंदी करावी लागेल. तुम्हाला गावागावांनी निर्णय घ्यावा लागेल की जोपर्यंत कर्जमुक्त होत नाही तोपर्यंत महायुतीला मत नाही, जोपर्यंत विम्याचे पैसे मिळत नाहीत तोपर्यंत महायुतीला मत नाही. अरे असे लेचेपेचे बोलून काय होणार आहे? नुकसान भरपाईचे पैसे मिळत नाहीत तोपर्यंत महायुतीला मत नाही.
या प्रकरणी गावागावात बोर्ड लावले पाहिजेत. विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यात भाजपचे सरकार आले तर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचे आश्वासन दिले होते, पण आता ते हा निर्णय योग्य वेळी करण्याची ग्वाही देऊन वेळ मारून नेत आहेत. पण त्यांनी शेतकऱ्यांना योग्य वेळेची संधी दिली होती का? त्यामुळे त्यांना आम्हाला कर्जमुक्ती होत नाही तोपर्यंत महायुतीला मत देणार नाही हे तोंडावर ठणकावून सांगा. यामुळेच हे सरकार गुडघ्यावर येईल, अन्यथा येणार नाही.
सर्वोच्च न्यायालयानं जमीन नोंदणी आणि जमीन मालकी संरचनेत मूलभूत सुधारणा करण्याचं आवाहन केलंय. ब्रिटिश राजवटीतील कायद्यांवर आधारित सध्याच्या चौकटीमुळे गोंधळ, अकार्यक्षमता आणि व्यापक खटले सुरू झालेत, असं न्यायालयानं म्हटलंय. न्यायमूर्ती पी एस नरसिंह आणि जयमाल्य बागची यांच्या खंडपीठानं या समस्या सोडवण्यासाठी ब्लॉकचेनसारख्या तंत्रज्ञानाचा वापर करण्याचा विचार सरकारनं करावा, अशी शिफारस केली. तसंच कायदा आयोगाला या मुद्द्यावर सविस्तर अभ्यास करण्याचे निर्देश दिले. आयोगाला केंद्र आणि राज्य सरकारं, तज्ज्ञ आणि इतर भागधारकांशी सल्लामसलत करून अहवाल सादर करण्यास सांगण्यात आलं. मालमत्ता खरेदी विक्रीची व्यवस्था तीनशे वर्ष जुन्या कायद्यांद्वारे नियंत्रित केली जाते. ते एका वेगळ्या काळात बनवले गेले होते, परंतु आजही ते कायद्याचा कणा आहेत. हे कायदे मालकी आणि नोंदणीमधील तफावत कायम ठेवतात. बिहार नोंदणी नियम दोन हजार आठच्या नियम एकोणीसला रद्द करताना न्यायालयानं हे निरीक्षण नोंदवलं. न्यायालयानं म्हटलं, जमीन नोंदणीची जुनी पद्धत मालमत्ता खरेदी करणं आणि विक्री करणं कठीण आणि गुंतागुंतीचे बनवते. मालमत्ता खरेदी करणं कधीही सोपं नसतं, उलट धक्कादायक असतं. सुमारे सहासष्ट टक्के दिवाणी वाद हे मालमत्तेशी संबंधित असतात. सध्याची व्यवस्था बहुतेक जमिनीच्या वादांमध्ये एक प्रमुख दोषी आहे. जुनी कायदेशीर चौकट त्रुटींनी भरलेली आहे, ज्यामध्ये बनावट कागदपत्र, अतिक्रमण, विलंब, मध्यस्थांची भूमिका आणि राज्यांमधील विखुरलेले नियम यांचा समावेश आहे. सब रजिस्ट्रार कार्यालयांमधील प्रशासकीय प्रक्रिया अवघड आणि वेळखाऊ असतात. न्यायालयानं Digital India Land Records Modernisation Programme आणि नॅशनल जेनेरिक डॉक्युमेंट रजिस्ट्रेशन सिस्टीमचं कौतुक केलं आणि म्हटलं की केवळ डिजिटलायझेशननं समस्या सुटणार नाही. जर रेकॉर्ड चुकीचे असतील तर डिजिटल आवृत्तीमुळे चुका वाढतील.
राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा पुन्हा एकदा चांगलाच पेटला आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलेल्या वक्तव्यामुळे आता राजकीय आणि सामाजिक वर्तुळात संतापाचे वातावरण निर्माण झाले आहे. आधी सोसायटी काढायची, मग कर्ज द्यायचं, नंतर ते माफ करून द्यायचं आणि पुन्हा नवीन कर्ज मागायचं, हे वर्षानुवर्ष सुरू आहे असं विधान विखे पाटील यांनी केल्याने शेतकरी संघटनांकडून आणि विरोधकांकडून जोरदार प्रतिक्रिया उमटल्या आहेत. अनेकांनी हे वक्तव्य शेतकऱ्यांचा अपमान असल्याचं म्हटलं असून सोशल मीडियावरही त्यांच्या वक्तव्याची जोरदार चर्चा सुरू आहे. विखे पाटील यांच्या या वक्तव्याने शेतकऱ्यांच्या मनात नाराजी निर्माण झाली असून किसान सभेचे नेते अजित नवले यांनी त्यांच्या विधानावर तीव्र टीका केली आहे. विखे पाटील शेतकऱ्यांना दोष देत आहेत, पण प्रत्यक्षात शेतकऱ्याचं कर्ज हे सरकारच्या चुकीच्या धोरणाचं फळ आहे, असा हल्लाबोल नवले यांनी केला. त्यांनी पुढे म्हटलं की सरकार आयात निर्यात धोरणामध्ये सातत्याने बदल करत आहे, त्यामुळे बाजारातील भाव कोसळतात आणि शेतकऱ्यांना तोटा सहन करावा लागतो. शिवाय पीक विमा कंपन्यांचे नफे वाढवले जातात, पण शेतकऱ्यांना विमा रक्कम मिळत नाही. त्यामुळे शेतकरी कर्जबाजारी होत आहेत. याचं खापर शेतकऱ्यांवर फोडणं म्हणजे अन्याय आहे, असं नवले यांनी ठणकावलं. दरम्यान या वादावर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांनी सांगितलं की विखे पाटील यांचा बोलण्याचा उद्देश वेगळा होता. ते म्हणायचे की शेतकऱ्यांचं कर्ज पूर्णपणे माफ व्हावं आणि भविष्यात पुन्हा शेतकऱ्यांवर कर्जाचा डोंगर निर्माण होऊ नये याची खबरदारी घ्यावी. बावनकुळे यांनी पुढे स्पष्ट केलं की राज्य सरकार शेतकऱ्यांच्या हितासाठी कटिबद्ध आहे आणि शंभर टक्के कर्जमाफी करण्यासाठी योजना तयार केली जात आहे. मात्र या सफाईनंतरही शेतकरी नेते आणि विरोधक विखे पाटील यांच्यावर हल्लाबोल करत आहेत.